दहन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी येतो धुलीवंदन, रंग आणि प्रेमाचा उत्सव. हा सण केवळ रंगांचा नाही, तर सर्व भेदभाव विसरून प्रेम आणि एकता साजरी करण्याचा दिवस आहे. चला, धुलीवंदनाचे महत्त्व आणि त्यामागील आध्यात्मिक संदेश जाणून घेऊया. मग धुलीवंदन म्हणजे काय? धुलीवंदन, ज्याला रंगपंचमी असेही म्हणतात, हा सण होळिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी लोक एकमेकांवर गुलाल आणि रंग टाकून आनंद साजरा करतात. शत्रुत्व आणि भेदभाव विसरून प्रेम आणि मैत्री साजरी केली जाते. लहानपणापासून मोठ्यांपर्यंत सर्वजण रंगांची उधळण करतात आणि उत्साहाने नृत्य व गाणी गातात. चला तर मग जाणून घेऊया धुलीवंदन संबंधित पौराणिक संदर्भ. राधाकृष्ण आणि रंगांचे होळी. भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्या लीलांमुळे धुलीवंदन अधिक प्रसिद्ध आहे. असे मानले जाते की श्रीकृष्णाने आपल्या सख्यांसोबत रंग खेळण्याची परंपरा सुरू केली, म्हणून वृंदावन आणि मथुरेमध्ये धुलीवंदन मोठ्या उत्साहानं साजरा केली जाते. कामदेवाचा पुनर्जन्म. शिवपुराणानुसार भगवान शंकराच्या तिसऱ्या डोळ्यातून भस्म झालेल्या कामदेवाचा पुनर्जन्म धुलीवंदनाच्या दिवशी झाला, म्हणून हा दिवस प्रेम आणि सौंदर्याचा सण मानला जातो. तुम्हाला माहिती आहे का धुलीवंदन का साजरा होतो बरं? नवीन सुरुवात आणि मनाच्या नकारात्मकतेचा नाश, सर्व भेदभाव विसरून प्रेम आणि बंधुत्वाचा संदेश, रंग खेळून आनंद व्यक्त करण्याची परंपरा आहे. धुलीवंदन आपल्याला सर्व वाईट भावना विसरून प्रेम आणि आनंद पसरवण्याचा संदेश देते. हा सण आपल्या जीवनात सकारात्मकता, आनंद आणि नवीन ऊर्जा आणण्यासाठी एक उत्तम संधी आहे. मित्रांनो, धुलीवंदन हा केवळ रंगांचा सण नाही, तर मनाचा शुद्धीकरण करणारा उत्सव आहे. चला, या धुलीवंदनाला जुन्या वैरभावांना विसरूया आणि प्रेमाने जीवन रंगूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बुरा न मानो होली है. तुम्हा सर्वांना आणि तुमच्या परिवारांना रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you so much and Lords love you, universe bless you.